नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील सुरे, सहाय्यक कृषी अधिकारी, शहादा, शहाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज कीटकनाशक फवारणी करताना घ्यायची काळजीबाबत आपण प्रशिक्षण. मित्रांनो, फवारणी करताना पहिल्यांदा आपल्याला जे आपण बाजारामधून कीटकनाशक आणतो, त्या कीटकनाशकावरील लेबल आणि त्याच्यात जे माहिती पत्रक असतात ते आपण नीट वाचून घेणे आवश्यक आहे. कारण कीटकनाशक आणताना आपण कीटकनाशकाचे चार प्रकार असतात. पहिले कीटकनाशक लाल कलरचा असतो, नंतर पिवळा, नंतर निळा, नंतर हिरवा असा असतो, हिरवा असा असतो. तर जो लाल कलरचा असतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तो लाल कलरचा कीटकनाशक औषध हे जास्त प्रमाणात असतं आणि जे बाकीचे असतात ते कमी प्रमाणात, कमी प्रमाणात, कमी प्रमाणात असतात. त्यामुळे आपण ते वाचून माहिती घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण फवारणी करतो ते फवारणी पंप आहे, ते आपण फवारणी पंप व्यवस्थित असणे आवश्यक आहे व आपलं जे नोझल आहे ते आवश्यक असणे, त्याचं कुठेही फुटलेलं न असावे, जेणेकरून की आपल्याला त्याचा हे होणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपण फवारणी करताना आपण कानामध्ये आपण मास्क लावावे, डोळ्याला चष्मा लावावे आणि आपण हातामध्ये पंजे लावावे आपण आणि बुटामध्ये चप्पल घालणे खूप आवश्यक आहे, तरच आपण फवारणी करता आहोत. आणि फवारणी करताना शक्य हो आपण मध्येच कोणीही तंबाखू, गुटखा किंवा सिगरेट, बिडी कोणीही ओढू नये. त्यामुळे आपण कीटकनाशकसाठी जे आपण फवारणी करतो, जे ड्रम असो किंवा आपले जे कपडे असतात ते आपण शर्ट असो, आपण फुल ह्याच्यातच घालावे आणि जेणेकरून की कीटकनाशक फवारणी झाल्यानंतर जे आपले ड्रम असतात, कपडे असतात, ते आपण व्यवस्थित धुवून आणि ठेवावे आणि जे आपल्या कीटकनाशक बाटल्या खाली असतात ते आपण नीट आपल्या एखाद्या खड्ड्यामध्ये मुरावे आणि जे कीटकनाशक खाली पडतं ते कीटकनाशक आपण हाताने किंवा न करता आपण ते मातीने आपण हे करावं. आणि शक्यतोवर आपण कीटकनाशक फवारणी करता नंतर आपण तिथं शेतामध्ये गुरांना किंवा झाडांना, पशुपक्ष्यांना येतं पासून लांब ठेवावं आणि लहान मुलांना सुद्धा त्यासाठी आपण कीटकनाशक फवारणी केल्या शेतामधून बाहेर लांब ठेवावं. तरी मित्रांनो, आपण आपल्या आरोग्यासाठी आणि आपण एक संकल्प करूया की कीटकनाशक फवारणी करताना आपण ही सगळी काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो.